तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांच्या बँकेच्या पन्नास हजार रुपये जमा होणार. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढतच नाही मित्रांनो. तर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करूनच जा मित्रांनो, आणि या व्हिडिओला कमेंट करा नक्की, आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या शेतकरी बा मित्रांना पण पा पाठवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पैसे. शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबी प्रलंबित होणे होते, पण शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नियम निर्णय घेतला आणि जी आरसुद्धा निघालेला आहे. या जी आरमध्ये शेतकऱ्यांसाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा फुले कर्जमाफी योजना जाहीर झाली होती. या योजनेमध्ये नेहमी जे कर्ज भरणार शेतकरी होते त्यांना पन्नास हजार रुपये देण्याची राज्य सरकारने घोषणा केली होती, पण काही कार्ड असतात ते रिकामे रखडण्यात आली होती. त्यानंतर लॉकडाऊन आला आणि त्यानंतर पैसे शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. तर शेतकरी बांधवांना आता पैसे मिळणार आहेत. पन्नास हजार रुपये थेट बँक खात्यात जी जमा होणार आहे ते नेहमीच कर्जमाफीची असणार आहे. म्हणजे त्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत रेग्युलर कर्ज भरलेले आहे त्या शेतकऱ्यांना हे पन्नास हजार रुपये मिळणार आहे आणि हे राज्य सरकारकडून जाहीर झालेले आहे. तर शिंदे सरकारकडून हे जाहीर झालेले आहेत आणि राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससुद्धा यांनी म्हटलेलं आहे की त्या शेतकऱ्यांचे पैसे राहिले होते, ज्यांना पैसे स्टेट बँक खात्यात जमा होणार आहेत. फक्त रे फक्त फक्त रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना बँकेचा ते पन्नास हजार रुपये जमा होणार आहेत आणि सु यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली. यादी पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या वेबसाईटवर क्लिक करा मित्रांनो. तर मी तुम्हाला दिलेल्या लिंक लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. ते वाचून आता गुगल पेवरून तुम्हाला मिळणार पंधरा हजार रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही मित्रांनो वाचून घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.